हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी काही डेली ब्लॉगिंग वगैरे नाही, तर एक छान असा उपाय घेऊन आलेले आहे. तो म्हणजे आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो वांग आहे त्याच्यासाठी माझ्याही नाकावरती वांग आलेला आहे. पण मी म्हटलं आता मी डॉक्टरांना पण दाखवलं, पण तरी तो जाणार नाही असं डॉक्टर म्हटले मला. तर म्हटलं चला घरच्या घरी उपाय करून बघूया आणि मला याचा खूप फरक पडला आहे, 50% फरक पडला आहे. माझ्याही नाकावरती वांग आलेला आहे माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये. तर मी त्याच्यासाठी इथे एक जायफळ घेतला आहे आणि हे गाईचं दूध आहे कच्चं. तर त्याच्या एक दगड घेतला, त्याच्यावरती त्याला उगळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचा लेप तयार करायचा आहे जायफळचा. तर मी असं दुधामध्ये डुबवून त्याला खाली असं दगडावरती घासते, म्हणजे त्याचा लेप तयार होतो. आणि माझ्या नाकावरतीच आहे, त्याच्यामुळे मला थोडासा लागतो, त्याच्यामुळे मला जेवढं पाहिजे तेवढंच मी काढून घेते. आणि तुम्हाला पण तुमच्या अकॉर्डिंग आपण याला दुधात लावायचं आहे, कारण की दुधात लावलं तर आग होत नाही आणि पाण्यात जर लावलं तर आपल्या चेहऱ्याची आग होते, सेन्सिटिव्ह स्किन असते त्याच्यामुळे. तर हे बघा, मी इथे एवढं असं काढून घेतलं आहे आणि मी आता चेहरा स्वच्छ धुवून घेतला. त्याच्यानंतर बघा माझा हा माझ्या चेहऱ्यावरती काहीच नाही. आता मी ते लेप माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून दाखवते तुम्हाला, माझ्या नाकावरती. हा आपण वांगांवरच नाही तर कुठल्याही डागांवरती वापरू शकतो. त्याच्यामुळे हे माझे पिंपलचे पण डाग आहेत आणि माझ्या चेहऱ्यावरती पण बघा तुम्हाला वांग दिसत असेल, अगोदर खूप जास्त होता, आता खूप कमी झाला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं याचा फरक पडतो आहे, म्हणून मी ट्राय करते. तर एकदम जाड असं लेप लावायचं आहे आपल्या, जिथं जिथं वांग आहे तिथं तिथं लेप लावून घ्यायचं आहे, जिथं जिथं आहे तिथं तिथं लावून घ्यायचं आहे. आणि माझ्या नाकावरती आहे त्याच्यामुळे मी एकदम जाडसर लेप लावून घेत आहेत नाकावरती. आणि विश्वास करा, कारण की हा घरगुती उपाय आहे आणि याचा खूप सारा फरक पडला आहे मला तरी मी सांगते असं 50% फरक पडला आहे, कारण की अगोदर माझ्या चेहऱ्यावरती खूप वांग दिसायचा आणि आता खूप कमी झाला आहे. त्याच्यामुळे ते मी हा दररोज लावते. आठवड्यातून 3 वेळेस लावला तरी पण चालतं, पण आपल्याकडे जर टाईम असेल ना तर आपण दररोज लावलं तर अतिउत्तम. आणि मी इथे दररोज ट्राय करते. मी कधी पाण्यात दूध अवेलेबल नसल्यावर त्याच्यावर तर कधी कधी मी पाण्यात पण लावते, पण पाण्यात लावलं ना तर चेहऱ्याची आग होते, त्यामुळे मी असं सजेस्ट करते की दुधातच लावा, कारण की दूध हे थंड असतं बहुतेक, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याची आग होत नाही आहे. कारण की हे जे आहेत ना जायफळ, तर ते गरम आहे, उष्ण आहे, त्याच्यामुळे चेहऱ्याची आग होते आणि सेन्सिटिव्ह स्किन असेल ना तर अजून जास्त त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या ह्याने ट्राय करू शकता आणि एकदा बघू शकता. तर मी इथं माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्सचे पण डाग आहेत, माझ्या चेहऱ्यावरती जिथं जिथं पिंपलचे डाग आहेत तिथं तिथं पण मी लावून घेत आहेत. आणि याला असंच 15 मिनटं ठेवायचे आहेत. 15 मिनटं म्हणजे असं काही फॅन वगैरे लावून नाही, तर असंच सुकू द्यायचं आहे. मी याला फॅनच्या हवेखाली वगैरे काही सुकवत नाही, असंच लावून ठेवते आणि थोडा वेळ आराम करते. म्हणजे आपल्या स्किनमध्ये ते मुरतं आणि ते आपल्या स्किनवरची जी वरची लेअर आहे ते पातळ करत चालते, त्याच्यामुळे हे असं जायफळाचा फरक पडतो आहे. तर तुम्ही पण असं ट्राय करून बघा. बघा मी पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेतलं आहे, जिथं जिथं पिंपल्सचे डाग पण आहे ना, कारण की पिंपल्सच्या डागांना कुठलाही डाग असेल तर ते सगळ्यांना याच्यावरती त्याचा फरक पडतो आहे. त्याच्यामुळं असं थोडा वेळ पण असं थोडा म्हणजे एखाद्या ओढणीने वगैरे असं थोडंसं हवा घ्यायची. फॅनची खूप हवा लागते तर ते नॅचरली सुकत नाही त्याच्यामुळे. तर बघा इथं 15 मिनटं झालेले आहेत आणि सुकून हे असं झालं आहे. जास्त पण नाही सुकू द्यायचं, 15 मिनटं ठेवायचं फक्त, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर 15 मिनटानंतर थोडंसं थंड वगैरे थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यांना चेहरा धुवायचा. तर बघा मी आता कोमट पाण्याने थोडं चेहरा धुवून घेतला आहे. बघा माझ्या चेहऱ्यावरती अगोदर खूप जास्त वांग दिसायचं, नाकावरती पूर्ण काळा दिसायचं माझं नाक. आता बघा खूप फरक पडला आहे माझ्या चेहऱ्याला. त्याच्यामुळे मी हे जास्त यूज करते, म्हणजे दररोज वापरते. एखाद्या वेळेस टाईम नाही भेटला तर त्या दिवशी नाही लावत, पण शक्यतो ट्राय करते की दररोज माझ्याकडनं हा लेप नाकाला लावता जाईल, कारण की जेवढे लवकर होईल तेवढं माझ्या नाकावरचा वांग जाईल. कारण जितके जास्त दिवस होता ना त्याला जाण्यासाठी तितके जास्त दिवस लागतात, कारण ते आपली चेहऱ्यावरची एक अशी स्किन आहे की जे डॉक्टर पण बोलले मला, मी डॉक्टरना दाखवलं तर, की वांग हा चेहऱ्यावरचा कधी जाऊ शकत नाही कॉस्मेटिक क्रीम वगैरे लावून. ते थोडं काही टायमापुरतं लेअर जाते, परत आपण जेव्हा क्रीम लावणं बंद करतो तेव्हा परत येते.